Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अखिल भारतीय सोमवंशी आर्य क्षत्रिय संस्था पुणे अंतर्गत अखिल भारतीय महिला संघटन समिती, सोलापूर जिल्हा महिला संघटन समिती आणि सोलापूर जिल्हा पुरुष संघटन समिती तसेच rotary club of Solapur pride यांच्या संयुक्त विद्यमाने खास दिवाळी निमित्ताने गृहोपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ, दिवाळी फराळ, इमिटेशन ज्वेलरी, कला कुसुसरीच्या वस्तू, रुखवत, ड्रेसेस, डेकोरेशन, मेहंदी यांचे भव्य प्रदर्शनाचे पाच व सहा नोव्हेंबर रोजी श्री शुभराय महाराज मठ, दत्त चौक येथे आयोजन करण्यात आले होते. पाच नोव्हेंबर रोजी या भव्य प्रदर्शनाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी अखिल भारतीय महिला संघटन समिती, रोटरी क्लब ऑफ सोलापूर प्राईडचे पदाधिकारी आणि सदस्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. दिवाळी सणानिमित्ताने हे प्रदर्शन अतिशय चांगल्या प्रकारे आणि योग्य वेळेत आयोजित करण्यात आले होते. बऱ्याच गृहिणींनी यात आपले कला कौशल्य, पाककला नैपुण्य, गृहसजावट यांचे स्टॉल लावले होते. हा भव्य प्रदर्शन पाच आणि सहा नोव्हेंबर दरम्यान संपन्न झाला. या भव्य प्रदर्शनाला सोलापूरकरांनी चांगला प्रतिसाद दिला होता.
जी मुलगी आहे ना, ती सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आली दोघी पण. पण त्यांच्या आजीनी, त्यांच्या आईनी त्यांना असं बाळकडूच दिलं की नुसतं स्वस्त बसायचं नाही, स्वस्त बसून काही होत नाही. आणि ते बाळकडू घेऊन शहाद्यावरून त्या इथं सोलापूर त्या स्नुषा म्हणून आल्या आणि त्यांनी हळूहळू पहिल्यांदा सगळं घर कृत्यदक्ष काम केलं, घर सांभाळलं, दीर सांभाळले, त्याच्यानंतर संपूर्ण आपल्या जावा सांभाळल्या, सगळ्यांचं छान मार्गी लागलं. मुलगी मुलगा सगळे शिक्षण संपली, सगळं जिकडं तिकडं गेले. आता त्यांच्यातले गुणवर्धक छान जी स्त्री होती ती बाहेर आली. आणि जसं ह्या आल्या, तीन महिन्याची मुलगी होती आणि तीन ते सहा महिन्याच्या मुलीला घेऊन ज्या पहिल्यांदा आल्या त्या मठात आल्या. त्यांचं इथं एक छान हॉटेल होतं आणि तिथं जे रा मग रोजच येत गेल्या आणि रोज येता येता खूप काही शिकल्या, खूप काही शिकल्या, खूप शिकल्या, माणसं जोडायला शिकल्या, माणसं कमवायला शिकल्या आणि माणसांच्यातले गुण हुडकायला शिकल्या. खूप मोठं काम ह्या माझ्या मुलींनी केलंय. इथून बाहेर गेल्या त्याच्यानंतर त्यांच्यातली गुणवर्धिनी शांत बसली नाही, तिने वेगवेगळे उपक्रम राबवले, रोटरी क्लब जॉईन केला आणि आता ती जगत विख्यात झाली. हे सगळं कशामुळे झालं की आत कुणीतरी ख बंड करून उठली होती की नाही, मी सक्षम होईन आणि दुसऱ्यांना सक्षम करेन.
सोमवंशीय आर्य समाज यांच्या वतीने जयश्री मॅडमनी अ, ही जी प्रदर्शनी भरवलेली आहे आणि त्याच्यामध्ये सोलापूर अ, क्लब ऑफ सोलापूर प्राईड यांनी पण योगदान दिलेलं आहे आणि ह्या सगळ्या अ, चं जे काही तुम्ही प्रदर्शनीमध्ये मेहनत घेतलेली आहे त्याला चांगलं फळ मिळू देत आणि भरपूर गिरायक होऊ दे, तुमचं अ, चांगला व्यवसाय होऊ दे, ही एक शुभेच्छा तुम्हाला देते आणि साम्राज्य न्यूज चॅनलकडून जे काही सहकार्य करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करते. धन्यवाद.